नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. आज आपण आलो फिरायला काय डाळिंबीच्या बागेत. मी इकडं आईकडं आल्या, आईच्या इकडं आल्या आणि चला म्हटलं डाळिंबाचं डाळिंब बघून या. गेले सगळं खालची बाग घालवल्या सगळी आणि थोडंसं राहिल्यात. किती ग पाव भाग राहिलाय बागातला, पाव भाग. 3% बाग घालवल्या, 1% राहिले आहे घालवायची. इकडे असंच एवढंच राहिलंय आणि हे घालवणार आहे ते आलंय घालवायला. लय मोठा माल यावेळेस नाही झाला, कारण यांनी यावेळेस शेणखत जास्त घातलं नव्हतं आणि वरखत पण जास्त घातलं नाही. आणि तरी पण हाय बरं आहे का नाही?
काय माहिती, मी तर आता लय वर्ष
फक्त माल मोठा झाला नाही, माल लय मोठा झाला नाही. बघ येऊन इकडे जातो माल फुरफुर घेऊन गेली म्हणजे पातळ आहे, पातळ आहे का इथे? हं? माल पातळ लागलाय म्हणलं, सोनवून पण म्हणलं माल पातळ लागलाय. आणि नाना म्हणतात जरा पातळ आहे, मला तर काय वाटत नाही पातळ आहे असं. हाय भरपूर आहे, चांगले आहे बघ, आहे का नाही?
हाय की.
छान आले घालवले. आणि हे कुठली जात आहे माहिती आहे का? भगवाय, भगवान
काय माहित नाही आपल्याला यातलं.
डाग्या पडला ह्यावर. डाग्या म्हणजे हो का, हे असं डाग पडतात ना, ह्याला डाग्या म्हणते. हे डाग्या पडला ना लगे रेट कमी येतोय बरं का ह्याचा. आणि तुम्हाला आतनं दाखवते डाळिंब. हे डाळिंब जन्मल्यापासून लालच असते. गणेश असते का नाही ते पहिल्यांदा हे पांढरा असते आत डाळिंब, आणि नंतर पिकल्यावर मग ते लाल होते. तरी पण इतकं लाल होत नाही गणेश आतनं. आणि हे आरक्त आणि भगवा जे असते की नाही, हे बारकं लागल्यापासूनच आतनं लाल असते डाळिंब. मी बारकं तोडलंय बरं का खायला. कोणाला बोलवले? कोंबड्या.
कोंबड्यांना.
आलोय आज आपण खाय इकडे आलोय बरं का, जाणार आहे आज आहे.
असणार की.
गोड आहे की हो का, लाल भडक आहे डाळिंब. हे काय तुला पाहिजे? लय दिवस झालं डाळिंब खायला मिळालं नव्हतं. होय, बरंच दिवस झालं डाळिंब खाऊन. लाल भडक. बघितली काय बाग? छान आहे बरं का. आणि माल यांनी कमी लागला कमी लागलाय म्हणते, पण मला काय वाटत नाही बाबा कमी आहे, कारण मी डाळिंबीच्या बागा बघून पण लय वर्ष झाले बरं का. डाळिंबाचं जाण नाही इथं लाल भडक. हाय अजून माल घालवायचा.
आतनं झाडे पण बरीच गेली ते बरं का. गेलेली झाडं लावणार आहे आता. जवळजवळ 30-40 झाडं गेलेत म्हणा. जास्त पाऊस लागला ना, पावसाने ह्याची मूळ मूळ कुसत्या म्हणा आणि पाऊस जास्त लागल्यावर झाडं जाते ते. असं होऊन गेल्या वर्षी ना लय बागा गेले त्या एकीकडल्या साईडच्या, सांगोलकडल्या साईडच्या लय बागा गेले पाणी जास्त होऊन. कशी वाटते बाग सांगा. आमच्या नानानं पिकवलेली बरं का. <laughs> नाना लय राब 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 राबतात ते दिवसभर ह्या बागातच असते. एवढी एक एकर बाग आहे आणि या एकर बागातच असते ते दोघं जण दिवसभर तेच ते करते, तेच ते करते. दोघंच राबते, जास्त रोजगार घेत नाही ते बरं का. तुम्हाला माल किती लागला दाखवते काय, आणि खोटं वाटेल बघा किती लागले ते. ठीक आहे, एवढं असून हे म्हणते ते आणि पातळ जाय माल म्हणते. हे अजून कच्चा आहे बरं का, ही कच्ची आहे ते डाळिंब आहे बघा. कलर नाही आला अजून. काय काय जाग्याला लय कलर आला हे इकडे वरल्या साईड. ही डाळिंब कशी असते ती एक सरसकट सगळी येत नाही ते बरं का. पहिल्यांदा आलेले आलेले घालवायचे, नंतर ते राहिलेला माल मोठा होतोय, फुगतोय, नंतर ते काढायचं असं असतंय. द्राक्षेवाणी असं सरसकट काढायला येत नाही, आलेलं आलेलं काढायला लागतं. ते सफरचंदावानी असतंय बघा ह्याचं. सफरचंद जसे लागते ना तसं असतं ह्याचं पण. चला तुम्हाला मी दिलेली शेळी दाखवते काय, पाठ कशी आली आहे कशी आहे दाखवते. आणि एक डाळिंब घेऊया आहे ना घरी खायला, घरी एक खायला घेते हो बाई मला खायला. कसं आहे बघूया काय घरी नेल्यावर. केळी बिळी येले त्या त्यांच्या लिंबूला 12 महिने लिंबू लागलेले असतात बरं का. कायम लिंबू असते त्यांच्या लिंबूला. काय त्या केळी तिने पण गेले त्या. अगं बाई ही घडी यायला लागलाय वाटतं, आलाय वाटतं काढायला. कुठे गेला घडी काय काय. आणि मी दिलेली पाट दाखवते तुम्हाला. केळ्या जुन्या झाल्या त्या. घर दिसत नाही हे कंड. आमच्यात रेडी आणली तेव्हा, आमच्यात आणली तेव्हा कसली ठकली होती ग रेडी. आमच्यात आणली तेव्हा ठकली होती रेडी. आता कसं आहे रे पहिलवान? मारतोय का काय?
मारत नाही, डाळिंब दे म्हणते.
कसली भारी सुधारल्या ग इकडं आणल्यावर. हा, आणि ही आमच्यात आणलेली पाट कशी आहे? इळभर त्याला भरड्यावर आणि वैरणवर असते, एकच आहे ना.
असं झालं, लय भारी झालं बरं का पाट, मस्त झालं.
कोणतरी कमेंट केलं होतं आजी कशी आहे.
दिसेना दिसेना झाले. आजी एकदम टकाटक मध्ये आहे बरं का आता. तेव्हा निवांत आहे. एक कमेंट आली होती, तुमच्या आईला बरं आहे का म्हणून. लय भारी आहे आता, लय निवांत आहे. कसा आहे गोटा धुवून काढला बघा, पाणी मारले, शिळीचा गोटा धुवून निघाला. जवळ नाही दाखवते तुम्हाला. एका बादलीत गोटा चकाचक.
अजून होतात ते अजून बायका तरी होत नाही ती गोष्ट करायला.
अजिबात मुतार बितार ह्यात काही नसते, धुवून टाकते. आणि ह्यांच्यात कसं माळ रान आहे, खडा काय, त्यामुळे लगेच असं पाऊस पडलं आणि पाऊस पडून उघडलं का सगळं पाऊस न पडल्यासारखंच वाटतंय.
अगं पाऊस आता होता का नाही, तर तासभर उघडत होतं, तर जाऊन आम्ही खराबर गवत घेऊन येत होतो.
हा. हा, लगेच
उपसून
त्या बागातली वैरण सरत नाही ह्यांची. एक रेडीने एक म्हैसा किती लागून शेज शेपूट किती मोठा झाला ह्यो गं. हे जिपर जिपर असले आणि आमच्यातलं टाकायचं जिपर जिपर असले ते शेपूट बघ कसं एकच नंबर होतं पाठ आहे का नाही? छान आहे. तर असू द्या.
काल त्याला औषध लावलं गोचड्याचं जरा.
हा, छकुलीने येऊन त्याला गोचड्याचं औषध लावलं, कुठतर कुठतर गोचडी होते म्हणा.
अंगाला नाही त्या ग, तोंडाला त्या कानाला तेवढ्या.
कानाला, तोंडाला कानाला होते ते.
अगं बाई ह्या वाटायला तसं.
ते जमिनीतच असते त्या गोचड्या, मातीतच असते त्या गोचड्या.
काल बाटली आणली 100 रुपयाची, 100 रुपयाच्या तेवढी आणली कुणाला त्या गोळ्या नाही तिथं नाही.
हा, असं आहे बरं का वातावरण. पाठीमागं डोंगर आहे, लगेचच डोंगर आहे इथं. तुम्हाला ह्या झाडा बंदुकीच्या झाडामुळे दिसेना झालं, तुम्हाला दाखवते आणि म्हणणार दाखवते. चला म्हणलं आज आपल्या इथलं एरिया दाखवूया. हे बघा इकडे डोंगर आहे, इकडं मंदिर आहे. दिसतंय काय मंदिर? कुठे गेलं मंदिर? दिसेना झालंय. मंदिर आहे महादेवाचं, आणखी कुठलं कुठलं आहे बाई तिथं. मला पण माहित नाही, तिकडे साईडला घर आहे ते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा आणि या डाळिंब खायला सगळ्यांनी.